आपल्या खडकवासला मतदारसंघात गणपती माता आणि कोंढवा गेट इथं मोठं बस स्थानक नाही आहे. बस वळवायला, बस लावायला खूप मोठा खूप मोठा प्रश्न आहे ब- पार्किंगचा पण. आणि त्यामुळं आपल्या भागात अ, या ठिकाणी ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न उद्भवतो आणि ट्रॅफिक होतं आहे. तर त्यामुळं आज दादांचा दौरा आमच्या भागात होता, खडकवासला मतदारसंघात उत्तमनगर येथे. तर मी त्यांना त्यासाठी बाबा आमच्या कोंढवा गेट येथे माळवाडी आणि उत्तमनगर अ, या चारही गावांसाठी की बाबा उत्तमनगर, अ, माळवाडी या ठिकाणी लोकसंख्या वाढलेली आहे आणि क- कर्मचारी जाणारे येणारे पुण्यात, उत्तमनगर, कोंढवा गेट, माळवाडी या भागात खूप आहेत कर्मचारी वर्ग. तर त्यांना जाण्या येण्यासाठी हा बसचाच वापर आहे, बसचाच वापर करतात. तर या ठिकाणी बस डेपो होणं खूप गरजेचं आहे. तर कोंढवा गेट येथे मोठा बस डेपो उभा उभारण्यात यावा अशी मी मागणी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सामाजिक कार्यकर्ते या वतीने मी पत्र देऊन मागणी अजितदादांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे या ठिकाणी केली आहे.
मला सांगा, ती जागा अ, नेमकी कुठे आहे, का- कोणती जागा सुचवली आहे का तुम्ही?
हो, कोंढवा गेट एक हे जागा उपलब्ध आहे, इरिगेशनची जागा उपलब्ध आहे, परत एन डी एची जागा उपलब्ध आहे. सरकारने, आयुक्तांनी या ठिकाणी दादांनी अ, आय- अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कुठली तरी जागा उपलब्ध करून भव्य बस डेपो उभारण्यात यावा अशी खूप माझी मागणी आहे.